नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, Todkar हवामान अंदाज. मागील काही दिवसापूर्वी सांगितल्याप्रमाणे वातावरणामध्ये धाराशिव असेल तसेच दक्षिण महाराष्ट्र असेल इथे आपल्याला बदल पाहायला मिळाला आहे. तर आता ग्राफिकच्या माध्यमातून कुठे कशा पद्धतीनं ढगाळ वातावरण होतं आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये धुईचा सर्वाधिक फटका बसणार आहे त्या जिल्ह्यांची माहिती देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, लाईव्हला आपला प्रतिसाद कमी असल्यामुळे आपण डेली लाईव्ह घेणं मात्र काही कारणास्तव टाळतो आहे. आपला लाईव्ह रात्री 8 वाजता याच चॅनलवरती ॲक्टिवेट असतो आणि लाईव्ह दरम्यान तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची देखील उत्तरं देण्याचा आपण प्रयत्न करत असतो. ठीक आहे, आपण ही माहिती द्यायला विलंब न करता स्टार्टअप करत आहे. तसंही आपण 4 ते 5 दिवसापूर्वीसुद्धा याची पूर्वकल्पना आणि अंदाज दिला होता. दिनांक 17 तारखेला दुपारनंतरसुद्धा वातावरणामध्ये चांगला बदल पाहायला मिळेल आणि विशेष म्हणजे महाराष्ट्राच्या काही भागामध्ये उद्यापासून काही तुरळक ठिकाणी हलक्या सरींना देखील सुरुवात होऊ शकते. तो विशेष तो जिल्हा सांगली या भागामध्ये, लातूरच्या, सांगलीच्या, सोलापूरच्या, कोल्हापूरच्या तसेच नगर, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी या जिल्ह्यामध्ये धुईचा अलर्ट दिनांक 17, 18, 19च्या कालावधीमध्ये आहे. कारण की जे बंगालच्या उपसागरातून मोसमी वारे वाहताना तुम्हाला ग्राफिकच्या माध्यमातून स्पष्ट दिसत आहेत, हेच वारे आपल्यासोबत धुईचा सुद्धा अलर्ट घेऊन येत आहेत. सकाळच्या वेळी दिनांक 17, 18, 19ला तसंही 16, 15लासुद्धा धुईचा फटका बसलेला आहे. मात्र 17, 18ला, 19ला सर्वाधिक धुईचा फटका हरभरा तसेच आणखीन काही पिकं असतील, कांदा वगैरे यांना पडू शकतो. दिनांक 21, 22 डिसेंबरच्या कालावधीमध्ये कांद्याची पानं, कवळी पानं भगव्या कलरमध्ये किंवा चॉकलेटी कलरमध्ये होणं, पिवळी सर पडणं ही कंडिशन पाहायला मिळेल. मात्र यासाठी पूर्वनियोजन जरी तुम्ही 17 तारखेला केलं किंवा फवारणी देखील घेतली तर याचा फटका बसणार नाही. आणि तसंही दवबिंदूची संख्या वाढते असल्यामुळे ह्यावेळेस जास्त धुईचा फटका बसणार नाही. मात्र कवळ्या पानांना हा फटका बसत असतो. दिनांक 18 तारखेला आपल्याला धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा या देखील भागामध्ये धुईचा अलर्ट पाहायला मिळेल. आणि विशेष म्हणजे लातूरचं, सोलापूरचं, नाशिकचं, धुळ्याचं वातावरणसुद्धा आणखीन 3 दिवस म्हणजे 17, 18, 19 ह्या कालावधीमध्ये राहील. ही आहे 19 तारीख. या तारखेलासुद्धा धुईचा फटका अकोला जिल्ह्यापर्यंतसुद्धा कायम पाहायला मिळत आहे. नगर जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा धुरकट वातावरण, धुई वातावरण असं राहील. दिवसा मात्र काही ठिकाणी सूर्यदर्शनसुद्धा राहील. एवढा काही भलं मोठं आभाळ हे विदर्भात नाही. मात्र धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मालेगाव, कोल्हापूर, सोलापूर ह्या भागात 19 तारखेपर्यंत हे वातावरण खराबच राहील. मात्र लातूरच्या भागामध्ये काही ठिकाणी थोडी 19 तारखेला मोकळीक पाहायला मिळते आहे. मात्र उत्तर महाराष्ट्र, विदर्भ काही भाग तसेच पश्चिम महाराष्ट्र सर्व भाग, दक्षिण महाराष्ट्रासुद्धा 70 ते 80% भागात ढगाळ वातावरण 20 तारखेपर्यंत सुद्धा आहे. हे चित्र 21 तारखेला कमी होईल. मात्र दक्षिण भागामध्ये जे कोल्हापूर असेल, सातारा, सांगली असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण ह्या कालखंडातसुद्धा आहे. 22 तारखेनंतर पुन्हा धुईचा फटका महाराष्ट्रात बसणार आहे. याच संदर्भात आपण काल परवा घेतलेला लाईव्ह असेल किंवा आणखीन एक लाईव्ह दिनांक आपण उद्या 17 डिसेंबरला सुद्धा घेतो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जाता जाता फक्त एवढंच सांगेल की गारपीट, अवकाळी मुसळधार पाऊस महाराष्ट्रामध्ये 21 तारखेपर्यंत नाही. थोडाफार जास्त प्रमाणामध्ये पाऊस हा सांगलीच्या तुरळक ठिकाणी होऊ शकतो. पेंडवणी आणि कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये हा पेंडवणी किंवा बारीक पाऊस होऊ शकतो. हलक्या सरी किंवा किरकोळ थेंब हे लातूर नगरच्या काही भागामध्ये, सातारा, सिंधुदुर्गच्या बऱ्याच ठिकाणी ही कंडिशन घडू शकते. मात्र मुसळधार जोरदार पाऊस या कालखंडामध्ये नाही. 25, 26, 27 किंवा 28 तारखेपर्यंत काही अवकाळी पावसाचे अंदाज आपल्यापर्यंत जरी पोहोचले असतील तेही परिस्थिती उद्भवणार नाही असं आपण लाईव्हमध्ये सुद्धा सांगितलं आहे. WDची कंडिशन काय आहे, कशी आहे हे कालच्या लाईव्ह देखील आपण सांगितलं आहे. उद्या देखील सांगण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत आजच्या व्हिडिओला घेतो आहे ब्रेक आणि उद्याचा लाईव्ह 17 डिसेंबरचा लाईव्ह पाहायला विसरू नका. धन्यवाद.